नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths। तर मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1 मधलं आपलं चौथं प्रकरण सुरू आहे अर्थनियोजन, आणि आपण saravsanch 4.3 सोडवण्यासाठी सुरुवात केलेली आहे। या आधीच्या लेक्चरमध्ये आपले 3 प्रश्न सुरुवातीचे सोडवून झालेले आहेत आणि आज आपण ह्या लेक्चरमध्ये उर्वरित जेवढे प्रश्न आहेत ते कव्हर करणार आहोत। So let's start. तर मित्रांनो, ह्या आपल्या लेक्चरमधला पहिला आणि या पूर्ण सराव संचामधला चौथा प्रश्न आहे। श्रीमती देशपांडे यांनी 20,000 रुपये गुंतवून 5 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स 20 रुपये अधिमूल्य देऊन घेतले, तर त्यांना किती शेअर्स मिळतील? ठीक आहे, नॉर्मल प्रश्न आहे, समजून घ्या पहिला की याच्यामध्ये नक्की आपल्याला विचारले काय, माहिती काय दिली। देशपांडे मॅडमनी 20,000 रुपये शेअर मार्केटमध्ये गुंतवले, 20,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे। ठीक आहे, पण त्यांनी कोणते शेअर्स घेतले, तर ज्या कंपनीचे 5 रुपये त्या शेअर्सची दर्शनी किंमत होती आणि नंतर तुम्हाला मी बोललो शेअरची प्राइस वाढली म्हणजे काय की त्या कंपनीमध्ये काहीतरी इन्क्रीमेंट झाले, त्यामुळे त्या जो दर्शनी किंमत ज्याची 5 रुपये होती त्याचे 20 रुपये आधी मूल्य देऊन, म्हणजे 5 रुपये तर दर्शनी किमतीचे आणि अजून त्याच्यात 20 रुपये वाढले, म्हणजे 20 अधिक 5 25, 25 रुपये हा काय झाला, बाजारभाव झाला श्रीमती देशपांडेचा। तर एक शेअर 25 रुपयाला अशी टोटल 20,000 रुपयांची त्यांनी गुंतवणूक केली आहे, म्हणून आपल्याला विचारलं तर त्यांना किती शेअर्स मिळतील। सिंपल प्रश्न आहे। ठीक आहे, जे काय आहे ते आपण स्टार्टिंगला लिहून घेऊयात की आपल्याला काय काय माहिती आहे। आपल्याला माहिती आहे की बाबा देशपांडे यांची एकूण गुंतवणूक 20,000 रुपये आणि यांची 5 रुपये दर्शनी किमतीचे किती शेअर्स घेतले तर 20 शेअर्स घेतले। ठीक आहे, पहिला आपण बाजारभाव काढून घेऊया, या गोष्टीवरून आपल्याला बाजारभाव निघेल। तर आपल्याला माहिती आहे बाजारभाव is equal to, बाजारभाव कसा निर्धारित होतो, दर्शनी किंमत अधिक या शेअर्सचा अधिमूल्य म्हणजे जे आहे 20 रुपये। दर्शनी किंमत किती आहे 5 रुपये अधिक अधिमूल्य आहे 20 रुपये, म्हणजे बाजारभाव किती झाला तर 25 रुपयाचा, 25 रुपये बाजारभाव झाला, म्हणजे एका शेअरची किंमत आहे 25 रुपये। आता असे आपल्याला किती शेअर्स आहेत हे आपल्याला काढायचं आहे। तर अजून एक इन्फॉर्मेशन माहिती आहे हे काढण्यासाठी आपल्याला की त्यांनी केलेली एकूण गुंतवणूक दिलेली आहे। ठीक आहे, मग आपण इकडे लिहू शकतो, आपल्याला काय माहिती आहे आणखी एक गोष्ट, तर एकूण गुंतवणूक माहिती आहे किती आहे, एकूण गुंतवणूक किती आहे तर 20,000 रुपये।
ठीक आहे, आता हे 20,000 रुपये एकूण त्यांनी मार्केटमध्ये टाकलेत आणि सिंपल प्रश्न आहे की ह्याचे आपल्याला किती शेअर्स मिळतील। आपल्याला एका शेअर्सची किंमत माहिती आहे 25 रुपये, मग 20,000 रुपयामध्ये किती शेअर्स मिळतील? आपल्याला एक गोष्ट माहिती आहे आता की बाजारभाव आपल्याला माहिती आहे, आपल्याला एकूण गुंतवणूक माहिती आहे, आपण शेअर्सची किती संख्या आहे त्या काढू शकतो। ते काढण्यासाठी आपल्याला एकूण गुंतवणुकीचे एक सूत्र माहिती आहे। एकूण गुंतवणूक आपण प्रत्येक एकूण गुंतवणूक कशी निर्धारित करतो तर बाजारभाव आणि त्याला इंटू करतो आपण, गुणतो कशाने तर जेवढे शेअर्सची संख्या आहे तेवढे। ठीक आहे, आपल्याला त्याच सूत्राचा इकडे उपयोग करायचा आहे। एकूण गुंतवणूक बरोबर बाजारभाव गुणिले शेअर्सची संख्या किंवा एकूण शेअर्स। ठीक आहे, तर आपल्याला याच्यामध्ये काय काय माहिती आहे ती फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू, आपल्याला शेअर्सची संख्या ऑटोमॅटिक भेटून जाईल। बघा एकूण गुंतवणूक किती आहे तर 20,000 आहे, is equal to बाजारभाव इकडेच आपण काढलाय 25 रुपये गुणिले शेअर्स तर माहिती नाही, तर शेअर्सच्या जागी शेअर्स जसेच्या तसे, मी फक्त शेअर लिहितोय, नंतर आपण बघूया। ठीक आहे, आता या 20,000 ला आपल्याला इकडे बघा 25 आहेत, आपल्याला फक्त शेअर्स काढायचे आहेत, तर हे 25 इकडे गुणतायत, आपण बरोबरच्या या साईडला पाठवले तर भागायला जातील। मग 20,000 भागिले 25, भाग लावून घेऊयात आपण, 25 ने डायरेक्ट जाईल भाग, 25 हो, 25 गुणिले 8 होतात 200, 25 8 200 होतात। ठीक आहे, आणि हे 2 0 ॲज it is, म्हणजे तुम्ही पण भागाकार करून बघा, 20,000 भागिले 25 800 उत्तर येईल। तर हे 800 काय आहे, 800 आहे ती शेअर्सची संख्या किंवा एकूण शेअर्स। ठीक आहे, 800 रुपये आला। कसं काय आलं, आपण काय केलं की एकूण गुंतवणूक आपल्याला माहिती होती, बाजारभाव माहिती होता, दोघांचा आपण रिलेशन लावून शेअर्सची संख्या आपल्याला ऑटोमॅटिकली मिळाली। तर इकडे शेवटला लिहा की श्रीमती देशपांडे यांना किती शेअर्स मिळतील तर 20,000 रुपये गुंतवून 800 शेअर्स मिळतील, असं एक खाली तुम्ही सेंटेन्स लिहा। कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता। आता आपण याच्या पुढचा प्रश्न म्हणजेच प्रश्न क्रमांक 5 बघूया। तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे, श्री शांतीलाल यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे 150 शेअर्स 120 रुपये बाजारभावाने खरेदी केले, नंतर 7% लाभांश कंपनीने दिला, तर गुंतवणुकीवर परताव्याचा दर किती असा एक प्रश्न आहे। परताव्याचा दर आपल्याला काढायचा आहे आणि काही ना काहीतरी गोष्टी दिलेत। तर सर्वात आधी आपण ज्या गोष्टी दिल्यात त्या लिहून घेऊ। आपल्याला माहिती आहे दर्शनी किंमत किती आहे तर 100 रुपये जी इकडे दिलेली आहे, आपण सर्व आधी लिहून घेऊ। दर्शनी किंमत किती आहे तर 100 रुपये। त्यानंतर अजून काय आपल्याला माहिती आहे, अजून आपल्याला माहिती आहे की टोटल शेअर्स किती आहेत तर 150 शेअर्स आहेत बघा। म्हणून आपण इकडे लिहू शकतो की एकूण शेअर्स किती आहेत? 150 आहेत. त्यानंतर आपल्याला काय माहिती आहे, 120 रुपये बाजारभावाने खरेदी केले म्हणजेच बाजारभाव किती आहे तर 120 रुपये। त्यानंतर 7% लाभांश कंपनीने दिला, त्यामुळे आपण लाभांशाचा दर हा, लाभांशाचा दर किती आहे तर 7% आहे। आणि आपल्याला एकूण गुंतवणुकीवर परताव्याचा दर काढायचा. परताव्याचा दर म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, परताव्याच्या दरासाठी एक सूत्र आहे, एकूण गुंतवणुकीवरती किती टोटल आपल्याला हे एकूण सॉरी परताव्याच्या दराचा फॉर्म्युला काय, सूत्र काय की लाभांशाचा दर भागिले एकूण गुंतवणूक गुणिले 100. त्याच गोष्टी इकडे आपल्याला करायच्या. ठीक आहे, तर आपण उत्तराला सुरुवात करतोय. पहिला आपण काय काढून घेऊया की हे परताव्याचा दर काढण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिजेत. पहिली गोष्ट तर गुंतवणूक आपल्याला माहिती पाहिजे, एकूण गुंतवणूक. तर इकडे दिले नाही कुठे एकूण गुंतवणूक, पहिला आपण ती काढून घेऊया. त्यानंतर लाभांश किती आहे टोटल तेवढ्या शेअर मागे तो काढून घेऊया. ऑटोमॅटिकली आपला परताव्याचा दर आपण मग सूत्राच्या आधारे काढू शकतो. तर सगळ्यात पहिला तर एकूण गुंतवणूक आपल्याला माहिती आहे. एकूण गुंतवणूक म्हणजे एकूण गुंतवणूक आपण कशी काढतो, जो काही बाजारभाव आहे, बाजारभाव गुणिले किती टोटल शेअर्स आहेत म्हणजेच एकूण शेअर्स. ठीक आहे, बाजारभाव किती दिलाय, बाजारभाव 120 रुपये, तर 120 गुणिले टोटल असे शेअर्स किती आहेत तर 150 शेअर्स आहेत, 150. यांचा जर गुणाकार तुम्ही केला तर 12 पंचे 60, 1 0 2 0, 12 पंचे 60 चे 0, हातचाले 6, 12 एके 12 आणि 6 18, 18,000 रुपये होतात. ठीक आहे, एकूण गुंतवणूक किती झाली शांतीलाल यांची, श्री शांतीलाल यांची 18,000 रुपये झाली. ही झाली एकूण गुंतवणूक. त्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे, आता आपल्याला लाभांशाचा दर दिलेला आहे. ठीक आहे, तर हा लाभांशाचा दराचा वापर करून लाभांशाचा दर आपण कसा काढतो आपल्याला माहिती आहे की याला लाभांशाचा दर हा नेहमी दर्शनी किमतीवरती काढला जातो. तर दर्शनी किमतीवरती पहिला 7% काढून घेऊ, तो असेल एका शेअरचा लाभांश. असे टोटल 150 शेअर्स आहेत, मग जो उत्तर आहे त्याला 150 ने मल्टिप्लाय करून आपण एकूण लाभांश काढू शकतो. ठीक आहे, तर आता इकडे बघा आपल्याला माहिती आहे दर्शनी किंमत 100 रुपये, म्हणून इकडे लिहू शकतो की आपण प्रति शेअरचा पहिला लाभांश काढूया. प्रति शेअरचा लाभांश. ठीक आहे, प्रति शेअरचा लाभांश कसा काढणार? दर्शनी किंमत किती आहे तर 100 रुपये. 100 रुपयावरती किती तर 7% आहे लाभांशाचा दर गुणिले 100. ठीक आहे, आता 100 100 कट, उरले किती तर 7 रुपये. म्हणजेच काय की प्रति शेअर मागे 7 रुपये कंपनीने एक्स्ट्रा लाभांश दिला. तर प्रति शेअरचा लाभांश 7 रुपये. आता आपल्याला असेच टोटल 150 शेअरचा लाभांश काढू, म्हणजेच लिहू शकतो आपण 150 शेअर्सचा एकूण लाभांश किती होईल? एक शेअर 7 रुपये, असे टोटल 150 शेअर म्हणून गुणिले 150, यांचा गुणाकार करून जे उत्तर येईल तो 150 शेअरचा एकूण लाभांश. 7 0 0 7 5 35 5 8 4 3 7 1 7 3 10, म्हणजे 1050 रुपये काय झाला 150 शेअर्सचा एकूण लाभांश झाला. आपल्याला एकूण लाभांश माहिती आहे, एकूण गुंतवणूक माहिती आहे. आता आपण परताव्याचा दर आरामात काढू शकतो. ठीक आहे, मग इकडे आपण लिहू शकतो की आता परताव्याचा दर बरोबर काय, एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक गुणिले 100. ठीक आहे, एकूण लाभांश किती आहे? एकूण लाभांश आहे 1050 भागिले एकूण गुंतवणूक किती आहे तर 18,000 गुणिले 100. कट करून घेऊ जे उडतायत ते, 0 कट 0 कट 0 कट 0 कट, हा पण 0 कट, हा पण 0 कट. आता 105 भागिले 18 असे सिच्युएशन आले. 18च्या टेबलमध्ये तर 105 येत नाही, 18 5 90, 105 मधून 90 गेले 15 राहिले. 15 तर 18 पेक्षा लहान आहेत म्हणून एक 0 केला, 0 घेतलाय म्हणून इकडे एक पॉईंट दिला, 150 झाले. तर 18 18 18 18 7 18 8 144 होतात, 18 8 144, उरले किती तर 6 उरले. अगेन 0 घेतला, 18 त्रिक 54, 5.83. आता याला तुम्ही कधीच 0 आन्सर येणार नाही, कारण की 18 म्हणजे एक समसंख्या आहे आणि एक विषम संख्या आहे, त्याच्यामुळे यांचा पूर्ण भाग कधी लागणार नाही आणि तेवढा टाइम पण नसतो आपल्याकडे. तर आपण काय करणार, पॉईंटच्या नंतर 2 डिजिट पर्यंत आपला आन्सर ऍक्सेप्टेबल असतो, म्हणजे 5.83 करेक्ट आन्सर आहे. मग इकडे लिहू शकतो आपण परताव्याचा दर बरोबर किती असेल तर 5.83%.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले पाचवं गणित सोडवून झालेलं आहे। कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता। आता आपण बघूयात याच्या पुढचाच प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 6। तर मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. खालीलपैकी कोणती गुंतवणूक फायदेशीर आहे? दोन्ही कंपनीच्या शेअरची दर्शनी किंमत समान आहे जी दिली नाही। कंपनी ए साठी बाजारभाव 80 रुपये असून लाभांश 16% आहे आणि कंपनी बी साठी बाजारभाव 120 रुपये असून लाभांशाचा जो दर आहे तो 20% आहे। ठीक आहे, तर याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे, कोणती गुंतवणूक फायदेशीर पडेल। आता एखादी गुंतवणूक फायदेशीर केव्हा ठरते, जेव्हा आपण ज्या कंपनीमध्ये पैसे टाकले किंवा पैसे गुंतवले ती कंपनी जर रिटर्न्स म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये परताव्याचा दर बोलतो, जी कंपनी ह्या दोघांपैकी परताव्याचा दर जास्त देणार त्या कंपनीमध्ये ती फायदेशीर गुंतवणूक आपल्यासाठी ठरेल। ठीक आहे, तर आपण काय करू माहिती आहे आपल्याला, बघा इकडे थोडासा कन्फ्युजिंग वाला प्रश्न ह्याच पद्धतीने दिलाय की दर्शनी किंमत दिलीच नाही। ठीक आहे, आता दर्शनी किंमत या तर तुम्ही x माना या तर 100 माना, पण मी दोन्ही साईडनी करून बघितलं, x वाली पद्धत आहे ना, आहे दोन्ही पण पद्धती सोपे आहेत, पण मी तुम्हाला दर्शनी किंमत 100 रुपये गृहीत धरून, कारण की आपल्याला ॲक्युरेट व्हॅल्युएशन तर काढायचं नाही की ही कंपनी एवढंच देईल तेवढंच देईल, फक्त आपल्याला दोघांमधला फायदेशीर व्यवहार काढायचा आहे की कोणती कंपनी फायदा देईल। त्याच्यामुळे दर्शनी किंमत दोन्ही पण कंपन्यांसाठी सेम आहे, म्हणून आपण दर्शनी किंमत दोन्ही पण कंपन्यांसाठी 100 रुपये धरूया। आणि जी गुंतवणूक दिले ही गुंतवणूक आपण असं अज्युम करूयात की दोन्ही पण कंपन्यांचे आपण एक एकच शेअर घेतलाय। ठीक आहे, एक शेअर दर्शनी किंमत 100 रुपये, या दोन गोष्टी गृहीत धरून आपण या दोन्ही कंपन्यांमधला व्यवहार जो आहे तो कंपेअर करूया दोन्ही कंपन्यांचा। ठीक आहे, तर आपण इकडे सुरुवात करतोय। येथे काय करू आपण, दर्शनी किंमत 100 रुपये आहे असं मानू, पहिला मुद्दा। आणि दुसरा मुद्दा अजून काय मांडायचा आपल्याला की दोन्ही पण कंपन्यांचा एक एकच शेअर इकडे खरेदी केलाय। समजा दोन्ही कंपन्यांचा आपण काय केलंय, प्रत्येकी एक एक शेअरच खरेदी केलाय, एक एकच शेअर आपण खरेदी केला असं आपण मानूया, कारण की आपल्याला व्यवहार कोणता व्यवहार फायदेशीर एवढंच समजायचं आहे. ठीक आहे, तर इकडे या साईडला आपण कंपनी ए चं काढूया, इकडे कंपनी बी चं काढूया, इकडे कंपनी ए आणि इकडे कंपनी बी, बी कंपनी.
ठीक आहे. आता ए कंपनीसाठी, कंपनी ए साठी आपल्याला काय काय गोष्टी दिल्या तिकडे. शेअर्सची दर्शनी किंमत तर आपण काय मांडले तर 100 रुपये मांडले. मग इकडे लिहायचं दर्शनी किंमत, दर्शनी किंमत 100 रुपये. त्यानंतर काय आहे, कंपनी ए साठी बाजारभाव 80 रुपये. ठीक आहे. बाजारभाव आपण आता एकच शेअर खरेदी केलाय म्हणजेच आपला हा जो बाजारभाव 80 रुपये ते आपली एकूण गुंतवणूकच झाली समजा. ठीक आहे. तर ही काय करू शकतो आपण, एकूण गुंतवणूक म्हटल्यास इकडे बाजारभाव पण लिहा, बाजारभाव 80 रुपये म्हणजे, आणि प्रत्येक आपण काय गृहीत धरलं की दोन्ही कंपन्यांचा प्रत्येकी एक एकच शेअर, मग एकच शेअर खरेदी केला बाजारभाव 80 म्हणजे मी 80 रुपये गुंतवलेत, मग माझी एकूण गुंतवणूक पण 80 आली, एकूण गुंतवणूक 80 रुपये आली. ठीक आहे. इकडे लाभांशाचा दर दिलाय तो म्हणजे 16%. इकडे लिहायचं लाभांशाचा दर आपल्याला दिलाय तो म्हणजे 16%. तर ह्या गोष्टींवरून आपल्याला काय काढायचंय तर कोणती कंपनी फायदेशीर आहे ते काढायचं. आता बघा एकूण गुंतवणूक आपल्याकडे डायरेक्ट माहिती आहे 80 रुपये. ठीक आहे. लाभांशाचा दर बोलतोय सॉरी, परताव्याचा दर, जर आता आपण कोणती कंपनी, दोन्ही पण कंपन्यांचा आपल्याला परताव्याचा दरच काढायचा आहे. ज्या कंपनीचा परताव्याचा दर जास्त ती कंपनी जास्त फायदेशीर. मग परताव्याचा दर काढण्यासाठी एकूण गुंतवणूक लागते, एकूण गुंतवणूक आहे, एकूण लाभांश लागतो. एकूण लाभांश काढण्यासाठी आपल्याला ही एक सिच्युएशन दिली आहे, दर दिला लाभांशाचा, त्याच्यावरून आपल्याला एका शेअरचा, एकच शेअर आहे म्हणजे लाभांशाचा दर आपल्याला डायरेक्ट निघून जाईल, एकूण लाभांश निघून जाईल, आणि एकूण लाभांश निघाला तर आपण परताव्याचा दर काढू शकतो. मग इकडे आपण लिहू शकतो की लाभांशाचा दर 16% दिलाय, तर आपल्याला एकूण लाभांश, आता मी इकडे एकूण हा शब्द का टाकलाय कारण की एकच शेअर आहे म्हणून डायरेक्ट मी एकूण लाभांश लिहिलाय. एकूण लाभांश म्हणजेच काय, किती दर आहे तर 16%, 16% आणि दर्शनी किंमत किती आहे, दर्शनी किमतीवरती 16 रुपये म्हणजेच 100 आले आणि गुणिले 100, 100 100 कट, मग एकूण लाभांश किती आला तर 16 रुपये. ठीक आहे. आता एकूण गुंतवणूक आपल्याला माहिती आहे, लाभांश, एकूण लाभांश माहिती आहे, आपण परताव्याचा दर काढू शकतो. मग इकडे लिहायचा परताव्याचा दर बरोबर काय, एकूण लाभांश भागिले एकूण गुंतवणूक गुणिले 100. एकूण लाभांश किती आहे? 16 रुपये. एकूण गुंतवणूक आहे 80 रुपये गुणिले 100. 0 कट 0 कट, 8 एके 8, 8 दुने 16, 10 गुणिले 2 गुणिले 10, 10 दुने 20 होतात. इकडे आलं 20%. परताव्याचा दर किती आला तर 20%. इकडे लिहा वाटल्यास परताव्याचा दर बरोबर 20%. म्हणजे ही कंपनी आहे ही 20% आपल्याला रिटर्न्स देते. ठीक आहे. कंपनी बी साठी काय आहे? कंपनी बी साठी पण सेम आहे, दर्शनी किंमत 100च आहे, कारण की दोन्ही कंपन्यांची दर्शनी किंमत सेमच आहे असं दिलेलं आहे, दर्शनी किंमत समान आहे. कंपनी ए साठी तर झालं, आता कंपनी बी साठी बाजारभाव 120 आहे. बाजारभाव म्हणजेच ती आपली एकूण गुंतवणूक झाली, कारण की आपण एकच शेअर खरेदी केलाय, म्हणून इकडे डायरेक्ट मी लिहितोय आता बाजारभाव न लिहिता एकूण गुंतवणूक किती आहे तर 120 रुपये आणि लाभांश किती आहे 20% आहे, म्हणजे कंपनीने दिले. तिकडे लिहू शकतो आपण लाभांशाचा दर किती आहे तर 20% आहे. एवढ्या गोष्टी आपल्याला इनफ झाल्या का नाहीत, कारण की आपल्याला जर बी कंपनीचा परताव्याचा दर काढायचा आहे तर आपल्याकडे फक्त एकूण गुंतवणूकच आहे, एकूण लाभांश आपल्याला काढायला लागेल. सेम ह्याच प्रोसिजरनुसार आपल्याला चालायचं आहे. एकूण लाभांश आपण काढला तर आपण डायरेक्ट परताव्याचा दर काढू शकतो. मग इकडे लिहितोय मी डायरेक्ट एकूण लाभांश, कारण की एकच शेअर आहे त्याच्यामुळे जो एका शेअरचा लाभांश येईल तोच माझा एकूण लाभांश असेल. तर एकूण लाभांश कसा आहे तर 20% म्हणजेच 20, दर्शनी किंमत किती आहे तर 100, मग 100 रुपयावरती 20 इंटू 100 हे सूत्रच आहे. ठीक आहे, 100 100 कट, एकूण लाभांश आहे आपला 20 रुपये, एकूण गुंतवणूक किती आहे 120 रुपये गुणिले 100, 0 कट 0 कट, 20 गुणिले 10 मिळून होणार 200, 200 भागिले 12, 12 आणि 200 ला पूर्ण भाग तर नाही जाणार, 12 एके 12, 12 एके 12, 12 दोन्ही 24 होतात. 20 मधनं 12 गेले 8 राहिले, 8 आणि 0 80 झाले, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सक 72, 80 मधून 72 गेले अगेन 2 20 राहिले, म्हणजे हा रिकरिंग आहे 16 पॉईंट समथिंग काहीतरी पुढे, म्हणजे आपण अप्रॉक्सिमेटली 17% जरी पकडला याला, ठीक आहे, अप्रॉक्सिमेटली 17% पण होत नाही, 16 पॉईंट काहीतरी समथिंग राहते.
इकडे बघा परताव्याचा दर 20% आहे. इकडे आपण अप्रॉक्सिमेटली जास्त फिगर घेऊन पण 17% होतात. म्हणजे कोणाचे रिटर्न जास्त आहेत तर कंपनी ए जी रिटर्न्स देते ती जास्त आहे, म्हणजे 20% रिटर्न्स देते आणि कंपनी बी अप्रॉक्सिमेटली 17% रिटर्न्स देते. म्हणजेच काय की या व्यवहारामध्ये आपण लिहू शकतो की कंपनी ए चा जो व्यवहार आहे तो कंपनी खालीलपैकी कोणती गुंतवणूक फायदेशीर आहे, तर कंपनी ए मध्ये केलेली गुंतवणूक फायदेशीर आहे. कंपनी ए मध्ये केलेली गुंतवणूक कशी आहे तर फायदेशीर आहे. ठीक आहे, असं तुम्ही खाली पूर्ण स्टेटमेंट लिहा. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने saravsanch 4.3 आपला पूर्णपणे सोडवून झालेला आहे. ठीक आहे, आणि saravsanch 4.1 4.2 पण आपले कव्हर झालेले आहेत. जर कोणाला ते व्हिडिओ ज्या कोणी विद्यार्थ्यांनी पाहिले नसतील तर आपल्या प्लेलिस्टवरती तर अवेलेबल आहेतच. शिवाय याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याच्या लिंक मेन्शन करतोय, तुम्ही जाऊन पाहू शकता. आजच्यासाठी एवढंच. ऑलमोस्ट आपण ऑलमोस्ट काय saravsanch 4.3 पूर्ण केलेलाच आहे. भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये saravsanch 4.4 घेऊन. आजच्यासाठी एवढंच. Good bye, have a nice day.